दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
धुळे तालुक्यातील नंदाळे बुद्रुक परिसरात हरिण, रानडुकरे, काळवीट या वन्यप्राण्यांकडून शेतीतील पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत असून अक्षरशः या वन्यप्राण्यांनी शेती शिवारात चांगलाच धुमाकूळ घातल्याने शेतकरी त्रस्त झालाय. वन विभागाने या वन्य प्राण्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी नंदाळे बुद्रुक येथील शेतकऱ्यांनी केली आहे. शेतीतील छोट्या पिकांचे शेंडे खाऊन मोठ्या प्रमाणात नुकसान हे वन्य प्राणी करीत आहे. धुळे जिल्हा वन विभागाने तात्काळ शेतकऱ्यांच्या या वन्य प्राण्यांपासून होणारा त्रास कमी करण्यासाठी उपाययोजना कराव्यात, अन्यथा शेतकरी राजा हा आता तोंडाशी आलेल्या घासापासून देखील वंचित राहील. त्यामुळे लवकरात लवकर या वन्य प्राण्यांना आळा घालण्यासाठी काहीतरी उपाययोजना करा अशी मागणी शेतकऱ्यांकडून केली जाते.
नंदाळे बुद्रुक येथील माझे नाव गुलाब भाईदास पाटील, राहणार नंदाळे बुद्रुक. आमच्या नंदाळे बुद्रुक येथील जंगलामध्ये फार शेतकऱ्यांना एवढा त्रास होतो आहे की पाणी एव यावर्षी पडल्या नसल्यामुळे विहिरींना थोडंसं पाणी आहे, त्याच्यासाठी शेतकऱ्यांनी आपल्या गुरांसाठी चारा टाकलेला आहे. पण तो चारासाठी रात्रंदिवस बॅटरी का बांधायला जावं लागतं आहे व त्यांना रात्रपाळी एका एका जणामधून उजागरा करावा लागतो आहे. या जंगलामध्ये हरणी, रुई एवढे जंगली प्राणी आहेत की जबरदस्त त्रास देत आहेत आणि ते लहान लहान पीक हे ते खाऊन जात आहेत व रात्रंदिवस शेतकऱ्यांना एकदम जबरदस्त मेहनत घ्यावी लागते. पाऊस कमी असल्यामुळे शेतकऱ्यांना या या प्राण्यांपासून मोठा त्रास होत आहे. तरी कोणीतरी सरकार यांनी एक निर्णय घ्यावा की जंगलामध्ये काहीतरी व्यवस्था करावी व प्राण्यांपासून शेतकऱ्यांना वाचवण्याचं काम करावे व शेतकऱ्यांच्या जे शेतात जे गुराढोरांसाठी चारा टाकला आहे तो वाचवण्याचे काम करावे व शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणे मदत करावी.
यावर्षी चांगल्या प्रकारे पाऊस होईल व शेतीपासून चांगले उत्पन्न मिळेल अशी शेतकऱ्यांना अपेक्षा होती, परंतु यावर्षी पावसाने उघडीप दिल्याने शेतकरी पिके वाचवण्यासाठी धडपडत आहे. आधीच पाण्याची भीषण टंचाई असताना गुराढोरांसाठी चारा वाचवण्याचं काम शेतकरी करीत आहे. यातच वन्य प्राण्यांकडून नुकसान केलं जात असल्याचं समोर येत आहे. या सर्व परिस्थितीचा सामना करत असताना निसर्गाची अवकृपा व वन्य प्राण्यांकडून होणारे शेतीमालाचे नुकसान यामुळे शेतकरी मात्र हैराण झालाय. नागिंद मोरे, दक्ष न्यूज, धुळे.